बालवयात विद्यार्थ्यांना व्यवहारिक ज्ञान व्हावं यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तेरपेठ यांनी हळदी कुंकू आणि आनंद मेळाव्याचं आयोजन केलं होतं. या मेळाव्यात शाळेतील किमान दीडशे विद्यार्थ्यांनी पन्नास ते साठ स्टॉलच्या माध्यमातून सहभाग घेतला. पण प्रत्येक स्टॉल धारकाला बॅच मिळालं तर नाहीच, पण त्यांच्यावर सावलीचं छतही नव्हतं. या मेळाव्यात प्रत्येक स्टॉलवर किमान दोनशे ते पाचशेची विक्री झाली आहे. त्यामुळे या आनंद मेळाव्यात जवळपास वीस हजाराची उलाढाल झाली आहे. विद्यार्थ्यांनाच महिला हळदी कुंकू सांगून कुठलीही प्रसिद्धी न देता घेतलेल्या या मेळाव्याला हळदी कुंकू निमित्तानं महिला पालकांनी चांगलाच प्रतिसाद दिला आहे.
मी आज स्टॉल पाणीपुरीचा लावलेला होता. माझे तिथे तीनशे पन्नास रुपये विक्री झाली. धंदा तीनशे तीनशे पन्नास रुपये झाला.
काय वाटतं तुला हे कार्यक्रम बघून काय वाटतंय?
आपल्या शाळेत सारखाच कार्यक्रम राहावा, सारखाच आपल्या शाळेत कार्यक्रम राहावा म्हणून हे माझी धन्यवाद.
शाळा व्यवस्थापन समितीचे श्री सचिन देवकते हे खंबीरपणे आमच्या मागे उभा असतात. त्यामुळे आम्हाला आता कोणतंही काम करायचं म्हणजे हुरूप यायला, कारण आमच्या आधी ते आमच्या सगळ्याच्या पुढे असतात काम करायला.
काय आज कार्यक्रम काय होता शाळेत?
आज जो आज दुहेरी कार्यक्रम होता, मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू आणि बालानंद मेळावा, हे दोन्ही कार्यक्रम घ्यायचा उद्देश असा आहे की ज्यावेळेस शाळा पुढं कधी जाते तर शाळेच्या मागं ज्यावेळेस गाव उभा राहतं, गाव म्हणजे पालकवर्ग ज्यावेळेस सर्व शिक्षकांना विद्यार्थ्यांना सपोर्ट करायला शाळेमध्ये येतो त्यावेळेस शिक्षकांना हुरूप येतो आणि नवीन काहीतरी करण्याची उमेद त्यांच्यामध्ये निर्माण होते. आज जो बाल आनंद मेळावा आपण घेतलेला आहे त्यामुळे विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान असू द्या, खरेदी विक्री काय असते, नफा काय असतो, कुणाला तोटा पण होतो. एखाद्याला जर व्यवहार ज्ञान माहीत नसलं जास्त तर त्याला तोटाही होऊ शकतो. आणि आपली मुलं आपल्या मुली हे शाळेत जाऊन विक्रीचा व्यवहार करतात, खरेदीचा व्यवहार करतात, हे ज्यावेळेस पालक पाहतात त्या पालकांच्या चेहऱ्यावरचं जे आनंद आहे ते कुठल्याही बाजारात विकत घेण्यात घे घेता येत नाही, की जो आनंद त्यांना इथं मिळालेला आहे. त्याच्यासाठी आम्ही हे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत.
साधारण किती विक्री झाली, किती व्यवहार झाला वाटतं शाळेमध्ये?
तर साधारणतः वीस हजाराच्या आसपास व्यवहार या ठिकाणी झालेला आहे. प्रत्येक स्टॉलवर पाचशे ते सहाशे रुपयाची विक्री झालेली आहे आणि त्याचा एक वेगळाच आनंद सगळ्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आहे. आणि आमच्या मुख्याध्यापिका पवार मॅडम यांनी जवळपास गेल्या तीन दिवसापासून त्याचं नियोजन केलेलं आहे. प्रत्येका मायक्रो प्लॅनिंग केलं होतं, प्रत्येकाकडे विभाग वाटून दिले होते, त्यानुसार ही कारवाई झालेली आहे. आणि
Bureau report, Star Maharashtra news, Dharashiv. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.